Raj Thackeray Beed च्या दौऱ्यावर आहेत. त्यांचा ताफा Beed मध्ये पोहोचताच ठाकरे गटाकडून सुपाऱ्या टाकत Raj Thackeray यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी मनसैनिक आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्येही राडा झालेला आहे. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. तर जरांगे पाटलांचं आंदोलन शांततेत सुरू असताना त्याविरोधात त्यांनी केलेलं वक्तव्य खपवून घेणार नसल्याचा इशाराच यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. तर मनसे नेते Sandip Deshpande यांनी ट्विट करत सुरूवात तुम्ही केलेली आहे, शेवट आम्ही करू असा इशारा ठाकरे गटाला दिलेला आहे. Raj Thackeray यांच्या ताफ्यासमोर अशा पद्धतीनं सुपाऱ्या टाकण्यात आलेल्या आहेत. Beed मध्ये Raj Thackeray पोहोचले असताना त्यांच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या टाकून जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. ठाकरे गटाने Beed मध्ये Raj Thackeray यांच्या ताफ्यासमोरच ही जोरदार घोषणाबाजी केली आहे. आरक्षणाविरोधात वक्तव्य केल्यानंतर आता त्याचे तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. Maharashtra ला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य Raj Thackeray यांनी केलं होतं आणि त्यानंतर Raj Thackeray यांच्या या वक्तव्याचे आता तीव्र पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळतात. धाराशिवमध्ये देखील अशाच पद्धतीनं Raj Thackeray यांना विरोध झाला होता. सध्या Beed दौऱ्यावर असलेल्या Raj Thackeray यांना मराठा समाजाच्या रोषाला, आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलेलं आहे आणि या संपूर्ण गदारोळाचा आढावा घेतला आहे आमचे Beed चे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
Raj Thackeray हे आज Beed जिल्हा दौऱ्यावर आलेले आहेत. Beed जिल्हा दौऱ्यावर आलेले असताना जे आहे ते Shivsena ठाकरे गटाच्या वतीने राडा करण्यात आला. या ठिकाणी सुपाऱ्या ज्या आहेत ते त्यांच्या गाडीवरती फेकण्यात आलेल्या आपण पाहू शकता. या ठिकाणी सुपाऱ्यांचा खत जो आहे या ठिकाणी पडल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे आज Beed जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. ज्यावेळी त्यांचं शहरामध्ये आगमन झालं अन्विता हॉटेल समोर मी सध्या उभा आहे. या ठिकाणी जे आहे ते आता बैठक सुरू झालेली आहे. कार्यकर्त्यांसोबत ते बैठक करत आहेत. मात्र त्या अगोदर ज्यावेळेस ते अन्विता हॉटेल समोर आले त्यावेळेस जे आहे ते ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष वरेकर यांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते आपण हे पाहू शकता. पुन्हा एकदा मी दाखवतो या दृश्यामध्ये की हे ज्या सुपाऱ्या आहेत त्या त्यांच्या गाडीवरती फेकण्यात आल्या. Raj Thackeray स्वतः जे आहे ते गाडी चालवत असल्याचं देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणावरती घोषणाबाजी करण्यात आली आणि अशा पद्धतीच्या सुपाऱ्या फेकण्यात आलेल्या आहेत. सुपाऱ्या फेकून Raj Thackeray यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध देखील व्यक्त करण्यात आला. तुम्ही सुपारीबाज आहेत अशा पद्धतीचे वाक्य देखील गणेश वरेकर हे बोलत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. 2 दिवसापूर्वी देखील Raj Thackeray यांच्या ज्यावेळेस दौऱ्यामध्ये आंदोलक घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आज Beed मध्ये आल्यास देखील ठाकरे गटाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी देखील सुपाऱ्या फेकत राडा केल्याचं पाहायला मिळतंय. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.